भारतीय जनता पार्टीच्या पंधरा वर्षांपासून निष्ठावंत समजल्या जाणाऱ्या श्रीगोंदेच्या सुवर्णा पाचपुते यांच्या नावाचे फिक्स आमदार सर्वसामान्य जनतेतील आमदार अशा आशयाचे बॅनर झळकल्यानं तालुकाभर चर्चेला उधाण आलं श्रीगोंदा श्रीगोंद तालुक्यातील गावांमध्ये असे बॅनर लागले असून मी विधानसभेची निवडणूक लढवावी ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे त्यांनी हे बोर्ड लावले असून सर्वसामान्य व्यक्ती तालुक्याचा आमदार व्हावा असा जनतेचा कल असल्याचं दिसून येत आहे असं सुवर्णा पाचपुते यांनी म्हटलं आहे पुढे म्हणाल्या की दोन हजार चौदाला मला उमेदवारीचा शब्द दिला होता मात्र आमदार बबनराव पाचपुते यांनी भाजपात प्रवेश केल्यानं माझी संधी डावलली गेली तरी आपण पक्षाचं काम केलं जनतेच्या सुखदुःखात सहभागी झाले जनतेला मी त्यांचे प्रश्न सोडवेल असा विश्वास असल्यानं यावेळी मी उमेदवारी करणार असून सामान्य जनताच मला आमदार करणार आहे तालुक्याच्या दृष्टीने कुकडी घोड साकळे हे पारंपरिक प्रश्न असून या व्यतिरिक्त देखील तहसीलमधील कामं पोलीस स्टेशनमधील कामं तरुणांना रोजगार महिलांसाठी सुरक्षेच्या योजना राबवणं यासारख्या अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी मला विधानसभेची उमेदवारी करायची असल्याचं सुवर्णा पाचपोते यांनी सांगितलं कष्टी गावात नाही तर संपूर्ण तालुक्यामध्ये फिक्स उमेदवार आणि जनतेतील आमदार हे फ्लेक्स लागले मला वाटतं ते माझ्या कार्यकर्त्यांनी लावले आहेत आणि खरंच सर्वसामान्य जनतेतील आमदार हो असं तालुक्यातील कल आहे आता सध्या मी फिक्स उमेदवार हे शंभर टक्के पण लोक मला आमदार करणार आहेत हे फ्लेक्स एकशे एक, एक टक्का मी निवडणूक लढवणार आहे आणि सर्वसामान्य जनतेसाठी मी निवडणूक लढवणार आहे पंधरा वर्षापासून मी भाजपचं काम करते जसं कॉलेज जीवनापासून आणि दोन हजार चौदाला पण इच्छुक होते आणि तिकीटसुद्धा मला मिळणार होतं पण काही कारण असतं माझं ती तिकीट कट झालं तरीही मी रोज लोकांच्या सुखदुःखात प्रश्न सोडवण्यामध्ये सहकार्य करण्यात कायम सक्रिय असते त्यामुळे लोकांमधूनच म्हणतात उभा राहा कसंही करू तुम्ही राहा त्यामुळे मी उकडी प्रश्न असन घोड प्रश्न असन साखळ्या प्रश्न प्रस्तावित म्हणतात हे पारंपरिक प्रश्न आहेत हे कायम दर निवडणूक आली हे प्रश्न काढले जातात हे तर प्रश्न मला शंभर टक्के सोडवायचे पण आणखीन प्रश्न आहेत आपल्याला तहसील कार्यालयामध्ये सर्वसामान्यांची कामं झाली पाहिजेत पोलीस स्टेशन सर्व सामान्यांची कामं झाली पाहिजेत एम आय डी सी रोजगाराचा प्रश्न आपला चांगला था था मिटवला पाहिजे हे आता नवीन निघालेले प्रश्न आहेत महिलांसाठी अनेक सुरक्षेची योजना राबवली पाहिजेत मुलींसाठी चांगलं कॉलेज निघालं पाहिजे हे तर माझं स्वप्न आहे आणि हे प्रश्न घेऊन त्यांच्यासमोर मी जाणार आहे महिला सक्षमीकरण हे शे, तर माझं ध्येय असलंच पाहिजे महिला म्हणून आणि हां मी सर्वसामान्य घरातली कृषी आहे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत सगळ्यात महत्वाचे आता गेली निवडणुक आपण शे शेतकऱ्याच्या प्रश्नावर लढवली तर शेतकऱ्यांच्या मालालाही पिकांनाही बाजार मिळाला पाहिजे हाही प्रश्न मी शंभर टक्के विधानसभेमध्ये किंवा वर आमचं सरकार आहे संसदेपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार तालुक्याची कामं झाली आहेत ना आपण म्हणतोय ना हायवे गेले ते केंद्र सरकारच्या निधीतून आलेले आहेत पहा तीच कामं आणि कुकडीचे घोडचे तुम्ही सांगा वरचे धरणं वरल्यानंतर रोटेशन आवर्तन तर सुटतच असतं पण प्रत्येक नेता म्हणतो की माझ्यामुळे सुटला कधी कधी वेळ निघून जाते पिकं जळून जातात आणि मग ते आवर्तन सुटलं जातं मग हे जनतेला विटीस नाही का धरत हे फक्त राजकारण नाही का करत हे राजकारण मला करायचं नाही मी सर्वसामान्य जनतेतून आले मला समाजकारण करायचं आणि मला या प्रश्नाची जाणी शंभर टक्के ते सोडवण्याचा प्रयत्न मी करणार पक्ष आता काही राहिलेला नाही बरं का पक्षाची सध्या आपण बघितलं पाच वर्ष सगळ्या पक्षाची सत्ता येऊन गेली कोणत्या पक्षांनी काय केलं हा एक प्रश्न आहे आपल्या जनतेतूनच मला विचारला जातं मी गाव टू गाव फिरते प्रमुखांना भेटते सर्वसामान्यांना भेटते लोक म्हणतात कोणत्या पक्षाचं काय तत्व हेच आम्हाला कळत नाही आणि नेते वेळेनुसार पक्ष बदलत आहेत निवडणूक आली की त्यांच्या सोयीनुसार पक्ष बदलत आहेत कोणत्या नेत्यांनी काय केलं हे लोक सांगतील मी सांगण्यापेक्षा लोकांना सुवर्ण ही व्यक्ती काय हे माहिती त्यामुळे त्यांनी ते माझ्याकडून ते अपेक्षा धरून येतील ही मुलगी सर्वसामान्यांच्या रोज प्रश्नात सुखदुःखात ती नक्कीच प्रश्न माहिती आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे मी उभा राहणार रा। सुवर्णा पाचपोते यांच्या लागलेल्या बॅनरमुळे तालुक्यातील भाजपमध्ये उमेदवारीसाठी रस्सिकेत सुरू असताना आता दोघांत तिसरा अशीच अवस्था झाल्याचं पाहायला मिळत आहे एस्तान मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा